Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया aajcha swami sandesh. बाळांनो, आमचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. तुमचे सर्व बोलणे, तुमचे सर्व म्हणणे आम्ही खूप काळजीपूर्वक ऐकत असतो. तुम्ही आम्हाला नेहमी प्रश्न करता की तुम्ही कधीच कोणाचेही वाईट केलेले नाही, कोणालाही त्रास दिलेला नाही, मग मलाच का लोक त्रास देत असतात, मला दुखावतात? आम्ही चुकीचे नसतानाही का आम्हालाच दोष देतात, आम्हाला नावे ठेवतात? बाळा, जे लोक तुला नावे ठेवत आहेत, तुला दोष देत आहेत, खरे तर त्याच लोकांच्या मनामध्ये खूप कपटी भावना आहे. तेच लोक खूप दोषी आहेत. ते लोक त्यांच्या चुका लपवण्यासाठी तुमच्यावर खोटे आरोप लावत आहेत, तुम्हाला खोटे दोष देत आहेत. कारण त्यांच्यावरचे लक्ष हे तुमच्याकडे खोटे बोलून ते वेधून घेत आहेत, तुमच्यावर लक्ष केंद्रित करत आहेत, हे लक्षात ठेवा. जो जसा असतो त्याला अगदी त्याचप्रमाणे सर्व जग दिसत असते. ज्या प्रकारचा, ज्या रंगाचा चष्मा तुम्ही घालता अगदी तसेच सर्व तुम्हाला दिसत असते. बाळा, जे लोक तुझ्यावर खोटे आरोप लावत आहेत, तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्यासाठी एवढी धडपड करत आहेत, मुळात त्यांना सोने ओळखण्याची पारखच नाही. तुझ्यासारख्या मौल्यवान हिऱ्याला लाथाडून, दुःख त्रास देऊन ते त्यांच्या दुर्दैवाला आमंत्रण देत आहेत.
त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. त्यांचे ते कर्म त्यांना पुढे जाऊन खूप महागात पडणार आहे. तू काळजी करू नकोस. तुझेही दिवस लवकरच बदलणार आहेत. ज्यांनी तुझ्यासारख्या मौल्यवान व्यक्तीला झिडकारले, त्रास दिला, त्या लोकांना मौल्यवान रत्नाची पारख नाही, म्हणून ते असे वागतात. पण एक दिवस त्यांनी केलेल्या कृत्याचा त्यांना खूप पश्चाताप होणार आणि त्यावेळेस ते तुम्हाला मिळवण्यासाठी खूप धडपड करणार, खूप पश्चातापाने रडणार. त्यामुळे तू काळजी करू नकोस आणि असे रडू देखील नकोस. तू फक्त आमचे नामस्मरण नियमित करत राहा. तू आमच्यावर जो एवढा विश्वास ठेवलेला आहेस तो विश्वास असाच कायम ठेव. तुझे सर्व चांगलेच होणार. बाळांनो, इतरांना दुःख देऊन मिळालेला आनंद हा कधीच सुख देऊ शकत नाही. पण कोणाला तरी आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेले दुःख हे नेहमी सुख देऊन जाते, खूप समाधान देऊन जाते. बाळांनो, आमचा आशीर्वाद, आमचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. आम्ही आमच्या सर्व भक्तांची नेहमी काळजी घेत असतो. पण बाळांनो, तुमचेच आमच्याकडे लक्ष नसते. आमचे तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण आम्हाला असे वाटते की तुमचे आमच्यावर प्रेम नाही, आमच्याकडे तुमचे लक्ष नाही. कारण तुम्ही फक्त आम्हाला तुमच्या देव्हाऱ्यात आणून बसवलेले आहे आणि तुम्ही तुमच्या विश्वात मग्न आहात. फक्त एक औपचारिकता म्हणून तुम्ही आमची पूजा करत असता, पण अजूनही मनापासून आमचे तुम्ही झालेला नाही. आमचे नाव घेण्यासाठी तुमच्याकडे वेळच नाही. बाळा, आम्ही दररोज तुमची वाट पाहत असतो की तुम्ही आमच्यासमोर येऊन बसाल, तुमच्या मनातील गोष्टी आम्हाला सांगाल, आमची विचारपूस कराल, याची आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत असतो. आम्ही ज्याचा हात एकदा पकडतो त्याचा हात आयुष्यभर सोडत नाही. तुम्ही आम्हाला जरी विसरला तरी तुमची ही आई तुम्हाला कधीच विसरत नसते, हे लक्षात ठेवा. तुम्हाला आमचा विसर जरी पडत असला तरी आम्ही मात्र तुम्हाला कधीच अंतर देणार नाही.
बाळा, तुझे जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमचा कधीच कोणालाही गैरफायदा घेऊ देऊ नका. तुमच्या वेळेची किंमत जाणा. समोरच्याला नाही म्हणायला शिका. जोपर्यंत तुम्ही नाही म्हणायला शिकणार नाही, समोरच्याला नाही म्हणणार नाही, तोपर्यंत तुमची किंमत समोरच्यांना समजणार नाही. नाहीतर समोरचा नेहमी तुमचा त्यांच्या कामासाठी वापर करतच राहील आणि तुमच्या मदती बदल्यात कधीच तुमचे आभार देखील मानणार नाही. कारण तुमच्या गप्प बसण्याचा, तुमचा वापर करून घेण्याची त्यांना सवयच लागलेली असते. जितके जास्त इतरांसाठी तुम्ही उपलब्ध राहाल तेवढे तुमच्यासाठी अवघड होऊन जाईल. बाळांनो, आम्ही जाणतो की तुमच्या मनामध्ये कोणताच स्वार्थ नाही. सर्वांना तुम्ही आपलीच माणसे मानता. त्यामुळे तुमची कामे बाजूला ठेवून तुम्ही त्यांची नेहमी मदत करत असता. त्यांच्या मदतीला नेहमी पहिला धावून जाता. पण बाळा, हे जग स्वार्थाने भरलेले आहे. या जगात तुझ्यासारख्या निस्वार्थी माणसांचा फक्त कामापुरता वापरच करून घेतला जातो. तुम्ही नेहमी इतरांच्या मदतीला धावून जाता, पण ज्या वेळेस तुम्हाला स्वतःला त्यांच्या मदतीची गरज असते तेव्हा ते लोक कोणते ना कोणते तरी कारणे काढून तुम्हाला टाळतात. त्यामुळे बाळा, आता तुम्हीही थोडे स्वार्थी बना. असे नेहमी स्वतःचा अपमान करून घेऊ नका. असेच जर नेहमी तुम्ही वागत राहिला तर लोक तुमची किंमत कधीच करणार नाहीत, तुम्हाला आदर देणार नाहीत, हे लक्षात ठेवा. बाळांनो, सरळ साध्या माणसांना कधीच तुम्ही फसवू नका, त्यांचा विश्वासघात करू नका. कारण असे साधे लोक हे तुम्हाला तोंडावर काही उलट बोलणार नाहीत, तुम्हाला जाब विचारणार नाहीत, पण आतून मात्र त्यांची अंतरात्मा ही खूप दुखावली जाते. आणि ज्या वेळेस अंतरात्मा रडते तेव्हा त्या दुःखी अंतरात्म्याची हाक ही सरळ जाऊन परमेश्वराजवळ पोहोचते.
आणि जो कोणी साध्या भोळ्या व्यक्तींना फसवतो, त्यांना दुःख देतो, तेव्हा त्या दुःख देणाऱ्या व्यक्तींना शिक्षा स्वतः परमेश्वर करत असतो. परमेश्वराचा न्याय केव्हाही चुकत नाही हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही तुझा त्याग, तुझी धडपड, तुम्ही करत असलेले कष्ट हे सगळे पाहत आहोत. तुम्ही कोणत्या आणि कसल्या परिस्थितीतून स्वतःला सावरलेले आहे, स्वतःला घडवलेले आहे आणि कोणत्या परिस्थितीत किती प्रयत्नांनी तुमच्या स्वतःत बदल घडवलेले आहे हे आम्ही पाहिलेले आहे. तुमची चूक नसतानाही तुम्ही खूप दुःख, अपमान भोगलेले आहे, सोसलेले आहे. पण एवढे सगळे त्रास तुम्ही फक्त आमच्यावर विश्वास ठेवून गप्प सोसलेले आहे. बाळा, तुझा हा आमच्यावरचा विश्वास कधीच वाया जाणार नाही. एक दिवस असा येणार, तुझ्यावर आमच्या कृपेचा, आमच्या आशीर्वादाचा एवढा वर्षाव होणार, त्यावेळेस ते सर्व घेण्यासाठी तुझी ओंजळ देखील अपुरी पडेल. ते सर्व घेऊ घेऊपर्यंत तुम्ही थकून जाल. बाळा, तुझ्या संयमाची, तुझ्या विश्वासाची परीक्षा आता संपलेली आहे. लवकरच तुझे प्रत्येक दिवस हे सोन्याने न्हावून निघणार आहेत. विश्वास ठेव, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू घाबरू नकोस. तुझे रडण्याचे दिवस आता संपलेले आहेत. आता सुखाचे, आनंदाचे दिवस येत आहेत. त्यामुळे ते आनंदाचे दिवस घेण्यासाठी तू तयार राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.